नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. आजच्या ठळक बातम्या. पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा हजारोंच्या संख्येत धडकला. पुणे येथे संततधार पावसामुळे शहरातील काही भागांना पुराचा मोठा फटका बसला. पुणे येथे पूरग्रस्तांचा विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीने पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा हजारोंच्या संख्येने काढण्यात आला. यावेळी पूरग्रस्तांना 25,000 रुपयांची मदत देण्यासाठी सकारात्मक विचार सुरू असून लवकरच याबाबतीत निर्णय घेतला जाईल, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पूरग्रस्तांना दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हजारोंच्या संख्येने निघालेला हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय, सचिन भवन आणि पुणे महापालिका असा मोर्चा काढण्यात आला. प्रमुख मागण्या: प्रत्येक कुटुंबाला 25,000 रुपयांची तातडीची मदत करावी. पूर परिस्थितीतील कारणीभूत ठरणारी अतिक्रमण तत्काळ काढावेत. आपत्कालीन व्यवस्थापन समिती सक्षम करावं. पाण्याचा विसर्ग करायला पर्यायी मार्ग तयार करावा. प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. रिपाइंचे शहर अध्यक्ष संजय सोनवणे, प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धोंडे, सुनीता वाडेकर, प्रदेश संघटक परशुराम वाडेकर, ॲडव्होकेट आमदार मंदार जोशी, माजी नगरसेवक अशोक कांबळे, महेंद्र कांबळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. KJ news India Marathi विशेष प्रतिनिधी नागनाथ.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.